सेमीफायनल एक सुटला आणि एक मध्ये लढत चालू आहे. भव्य आणि दिव्य असं शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातला सेमीफायनल एक पळतोय, एक मध्ये लढत आहे. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते शाहीर आणि सर्जाची गाडी दिलीप ड्रायव्हर शिरस वस्तीकर सोडा करत आणि तिकडे लेंगरे करत तिघात लढतोय. अलीकडे पोलीस आहे, पलीकडे सुंदर आहे, तिकडे रायफल आहे, तिघात लढतोय. परंतु शेवटला लढत निर्विवाद वर खेळतोय.
काटोची टक्कर अतिशय सुंदर. आदतचे सेमी एक दोन तीन चार च्या रेल्वे गाड्या झोपून सज्ज राहायचं. सुटला सेमी तीन सुटला. लढत चालली दुसरा सेमी तीन मध्ये
तीन पळतोय, तीन मध्ये लढत आहे. कोण कोणाला कमी नाही कमी समजायचं नाही. पलीकडे अंबरनाथ करत, अलीकडे इकडे सुलतान आहे. दोघात लढतोय, लढतोय, लढत झाली.
गाड्या सुटल्या. आदतचा सेमी एक सुटला.
एक गाडी बाद झाली. नाही बाद ना मला.
नाही, सरळ कॅमेऱ्याचा आदळ. लढत सुरू आहे, सुंदर अशी लढत सुरू आहे. आदतचा सेमी एक पळतोय.
बघा गाडी कशी पळते. लढत आहे.
आदतचा दोन सुटला. लाभ घ्या. गाड्या सुटल्या. आदतचा सेमी तीन सुटला. ही गाडी सुपर फास्ट बाहेर गेली. चार गाड्यामध्ये लढत चालू आहे. बाहेर गेली गाडी, लक्ष ठेवा. सुंदर अशा चार गाड्या जातात. चार गाड्यामध्ये लढत सुरू आहे. कसा ड्रायव्हर गाड्यात तो बघा. अतिशय सुंदर
पंचम अकरा, सहाला सात हजार आणि सातला पाच हजार. उद्या मैदान आहे शिरवडे, तालुका कराड, जिल्हा सातारा.
सेमीफायनल. आदतचा चार सुटला. लढत चालली चार मध्ये. भव्य दिव्य मैदान ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त ब्लू डायमंड ग्रुप बेडूज आणि घनश्याम शेठ गोडसे आयोजित भव्य आणि दिव्य मैदान. लढत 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 सुटला फायनल. लढत चालू. अतिशय सुंदर.